विश्वविख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त स्ट्रगल युथ फाउंडेशनच्या वतीने संस्थापक महेश भिसे यांच्या नेतृत्वाखाली वार्षिक निवड बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी समाधान आवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोहन लोंढे, किशोर भिसे, महेश लोंढे, रोहन लोंढे, अंबादास हजारे, मिथुन लोखंडे, ऋषिकेश शिंदे, उमेश रणदिवे, गोविंद लोंढे यांची उपस्थिती होती. प्रारंभी सर्व महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बैठकीत सर्वानुमते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सव अध्यक्षपदी पुष्पराज पाटोळे यांची तर उपाध्यक्षपदी धनंजय कसबे यांची निवड करण्यात आली. अन्य कार्यकारिणीमध्ये कार्याध्यक्षपदी सागर देवकुळे, सचिव सागर खंदारे, सहसचिव मयूर वाघमारे, मंथन हजारे, खजिनदार पृथ्वीराज शिंदे, आकाश खवळे, रोहित जाधव, सह खजिनदार महेश साबळे, ऋषिकेश रणदिवे, ग्रुप प्रमुख सुशांत रणदिवे, गिरीश खंदारे, शहाबाज शेख, वसीम पिरजादे, शंभू खिल्लारे, राहुल बोराडे, समर्थ मोरे, मिरवणूक प्रमुख श्रीमंत शिंदे, शशांक देवकुळे, विजय रणदिवे, शिवम आवळे, अविनाश भिसे, सुमित भिसे, अनुराग देडे, प्रसिद्धी प्रमुख रोहित उडानशिवे, आदित्य सकट, सुमित भिसे, वीर हजारे, शिवराज भिसे, श्रेयस लोंढे, राज भिसे, सोहम भिसे, अजय रणदिवे, प्रमुख सल्लागार सुहास शिंदे, विनोद लोंढे, महादेव वायदंडे, विक्रम लोंढे, नाथा भिसे, सचिन खंदारे, महेश पवार, संतोष हजारे, देवा वाघमारे, दीपक देवकुळे आदींची निवड करण्यात आली.